मज़ा आया और ये मज़ा है ना, ये भारत के हर किसी एक व्यक्ति को मैं देना चाहता हूँ. हे तुम्ही वाक्य ना बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, कॉमेडी व्हिडिओमध्ये वगैरे हे वाक्य सर्रास वापरलं जातं. तर असा मजा आहे ना आज बिग बॉसची चावडी पाहून आला. रितेश भाऊने गेल्या वेळची जी काही चावडी केली होती ना, तर या त्या चावडीच्या दुप्पट ही चावडी होती आणि खरंच मजा आया, भारी होते ते. म्हणजे बऱ्याच जणांची कान उघडणी केली, बऱ्याच जणांना आरसा दाखवलाय, काही जणांचं कौतुकही केलंय, काही जणांचे कान पिळेत. आता किती जण हे सगळं मनावर घेतं हे पाहावं लागेल. पण आज विशेष करून जी शाळा घेतली ना ती जान्हवीची. ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी विचार केला होता की जान्हवीची अशी शाळा घ्यायला पाहिजे, तशी शाळा घ्यायला पाहिजे, आणि तशीच रितेश भाऊने जान्हवीची शाळा घेतली. अगदी मी सुरुवात करतो ती म्हणजे वर्षाताईंपासून. वर्षाताईंना ज्या शब्दामध्ये ती बोलत होती तर ते सगळं काढलं. जसं की वर्षाताईंची तिने ॲक्टिंग काढली होती. त्यानंतर तुम्हाला शासनाने जो काही पुरस्कार दिला होता तर त्या पुरस्कार देणाऱ्यावर सुद्धा ती जान्हवी बोलली होती. मग तेही रितेश भाऊने काढली की तुम्ही वर्षाताईंवरती तर बोललाच, पर पुरस्कार देणारं शासन असेल किंवा जजेस असेल, ज्युरी असेल, त्यांचीसुद्धा तुम्ही लायकी काढली. यानंतर अभिजित सावंतचा जो काही मुद्दा होता ना, बांगड्या घातल्यात वगैरे, तो तर तो मुद्दा खूप छान पद्धतीने हायलाईट केला. बांगड्या घालणे हे आहे ना शक्तीचं प्रतीक वगैरे आहे. तर रितेश भाऊने खरंच खूप मुद्देसूद जान्हवीची शाळा घेतली. यानंतर मुलांच्या समोर त्या ताई वर्षाताई जाऊन असं करतात वगैरे, ते हा मुद्दा पण खूप छान पद्धतीने घेतला. सगळे मुद्दे अगदी तंतोतंत घेतले. त्यानंतर जागाही दाखवली जान्हवीची की आपण काय आहोत. वर्षाताईंचे चित्रपट किंवा आपलं काम, आपण किती प्रोजेक्ट केलेत. रितेश भाऊ स्वतः बोलते ना की मी प्रोजेक्ट जेवढे केले किंवा तू केले असतील तेवढे किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्याने ते रिजेक्ट केले. तर आपण कोण आहोत आणि वर्षाताई कोण आहेत यांची त्यांना जाणीव करून दिली. खळाखळा अश्रूसुद्धा जान्हवी किल्लेकर ताईंनी गाळले. पण एकंदरीत सगळं बघता जान्हवीचा जो काही स्वभाव किंवा आज ज्या पद्धतीने जान्हवी बसत होती, वागत होती, रडली हे मान्य आहे की तिला ते रडू कोसळलं, कारण तिला माहिती आहे की आपण चुकलोय. तिचा आहे ना रागावरती ताबा राहत नाही आणि ते सगळं बोलून जातो, आपण चुकलोय. आणि ते प्रत्येक क्षणी जाणवत होतं. जेव्हा जेव्हा रितेश भाऊंचा एखादा मुद्दा संपला की जान्हवी अगदी असं व्हायचं ना की आत्ता माझ्यावर येणार की काय, हे सगळं दिसत होतं. ती घाबरती होती. बघा आज जान्हवी घाबरली, नक्की ती घाबरली, तिला रितेश सरांची भीती पण वाटली. पण मला असं वाटत नाही की ती हे जे सगळं आहे ना ती सोडेल. तिचा नॅचरली स्वभाव आहे, ती बोलणारच आहे. आज निकी ज्या पद्धतीने फडफड फडफड करत होती ना, ती फडफड का करत होती माहीत आहे का? जसे की आज रितेश भाऊने सांगितलं की तू आज बॅक फुटवरती गेलीस आणि तुझी सगळी जागा होती ना ती फ फ्रंट फुटवरती येऊन जान्हवी तुझी मैत्रीण खेळत होती आणि निकीचा इगो इथे दुखावला की जो काही पोस्टर ठेवला होता ना त्या पोस्टरवरती फ्रंटला लीड रोलमध्ये जान्हवी होती आणि साईड हिरोईन निकी होती. तर हे सगळं हे जे आहे ना हे सगळं ते निकीला खटकलं की मी तिथे फ्रंटला का नाही, म्हणून तिचा जळफळाट तो सध्या सगळा चालू होता. पण ही निकी असो की जान्हवी असो या दोघीही आपला जो काही मूळ स्वभाव आहे ना तो सोडणार नाही. आणि आज ज्या पद्धतीने निकी जे काही वागत होती ना तर तिने तो ट्रेलर दाखवला, बस हे ट्रेलर हे पिक्चर अभी बाकी है. आणि पुन्हा एकदा ती वर्षाताईंबरोबर तिने भिडायला सुरुवात केली आणि जान्हवी पण आजचा दिवस शांत राहणार आहे, उद्या परत जैसे ते. जास्त काही ती म्हणजे पूर्ण आठवडा हा जो आकांड तांडव जसा केला तसं ती करणार नाही, परंतु आपल्या मूळ स्वभावात ती लवकरच येईल. या दोघींमध्ये अजिबात बदल होणार नाही. मित्रांनो, मी असं जान्हवीबद्दल का सांगतो की त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही, कारण जान्हवीचा तो मुळात स्वभावच नाही आहे. हा जो नॅचरली स्वभाव ती जे काल जे काही म्हणजे जो पूर्ण आठवडा जे काही तिने दाखवलं ना तो तिचा नॅचरली स्वभाव आहे. आणि दुसरं कारण असं आहे की बघा, पहिल्या आठवड्यामध्ये निकी फार आकार तांडव तिने तो केला, यानंतर हा गेला आठवडा म्हणजे हा आठवडा ती शांत होती. नंतर रितेश सरांनी सांगितले की बाई तू खेळ, तुझा गेम दाखव. त्यामुळे तिने बघितलं की रितेश भाऊ आहेत ना एक आठवडा काहीतरी आपल्याला बोलतील, आपण चुकलो त्यानंतर त्याच्यावरती बोलतील काहीतरी, पण मग आपण परत तसंच खेळायचं. तर हे आता जान्हवीने ओळखलं. जान्हवी आज पण बघा जेव्हा निकी वर्षाताईंना बोलवण्याचा प्रयत्न करत होती ना तेव्हा पुन्हा एकदा तिच्या त्या मूळ स्वभावात येण्याचा प्रयत्न ती करत होती जान्हवी, पण नको, रितेश भाऊ सध्या आहे त्यामुळे ती ताईंना थांबवण्याचा प्रयत्न करत होती वर्षाताईंना. हा त्यांचा मूळ स्वभाव आहे. आज थोडंसं शांती घेऊया आपण, उद्यापासून आपलाच दिवस आहे असं म्हणून या दोघींनी म्हणजे विशेष करून ते जान्हवीने आज शांती घेतली. पण ही शांती थोड्या वेळासाठी आहे, हे लोक चेंज होणार नाही. कितीही तुम्ही बोला डोक्यावरनं यांच्या पाणीच जाणार आहे. त्यानंतर यांच्या दुस ग्रुपचे जे दोन सदस्य आहेत ना, जसे की अरबाज, अरबाज विषयी सर आज खूप छान बोलले. अरबाज याला आहे ना आपल्या त्या बॉडीचा त्या ताकदीचा खूप माज आहे आणि कॅप्टन्सी टास्क हरल्यानंतर त्याचं जे काही फ्रस्ट्रेशन बाहेर पडत होतो तिथे सर बरोबर बोलले की तुझा तो रिअल अरबाज आहे ना तो तिथे बाहेर आला. आणि काय त्याचा वैभवला आपण अगदी व्यवस्थित जागा दाखवली की वैभव तुला सुद्धा नडणारा बिग बॉसच्या घरामध्ये आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. आणि वैभव मानायलाच तयार नाही की मी जे काही तुझी मान मोडेन तोडेन हे मानायलाच तयार नाही. सूरजही सांगतो की तू हे बोललास. तर काय आहे ना की सध्या रितेश भाऊने या ग्रुपची जागा दाखवली, पण हा ग्रुप ना तसाच आहे, तो सुधारणार नाही. सुधारतील हे दोन बॉईज, पण ह्या ज्या बायका आहेत ना त्या अजिबात सुधारणार नाही. आणि आज छोट्या पुढाऱ्याला न बोलून रितेश देशमुख यांनी बरंच काही सांगितलंय, आता ते थोडंसं त्याने तो सुधार करणं गरजेचं आहे. आता इकडे अशा गोळ्या झाडल्यात टीम ए वरती. बी टीमला सुद्धा छान पद्धतीने समजावलेलं आहे, त्यांची जागा दाखवली, त्यांचं कौतुकही केलं की तुम्ही छान कॅप्टन्सी टास्क खेळात. अंकिताचंही खूप छान असे कौतुक केलं. पण हा जो ग्रुप आहे ना, या ग्रुप पिकनिकसाठी आलेला आहे, एवढं छान पद्धतीने रितेश भाऊने सांगितलं, समजावलं ना की तुम्ही आहेत ना, तुमचा एक ग्रुप आहे चांगला आहे, पण तुम्ही सगळे भीडमध्येच चाललात, तुम्ही सगळे गर्दीत आहात, असं कोणी उठून दिसत नाही. हा अभिजित आहे, तो डी पी आहे. डी पीची पण आज चांगली कान उघडणी केली. हा मुद्दा मी सकाळी पण मांडला होता की डी पी भाऊ नॉमिनेशनमध्ये ठाम राहायचं, हाच बिग बॉसचा गेम आहे. तुमच्याकडे किती पॉवर आहे, माइंड पॉवर आहे किंवा तुमच्याकडे मसल पॉवर आहे, हे सगळं दाखवण्याची ती खरी गरज आहे. जसं की तू अरबाज दाखवतो ना, तुमच्यामध्ये किती ताकद आहे, बिग बॉसच्या घरामध्ये राहण्याची तुमच्या बोलण्यामध्ये किती ताकद आहे हे दाखवायला पाहिजे. खरं तर इथे डी पी भाऊला रितेश भाऊने सांगितले ना, तसंच वर्षाताईंना पण सांगायला पाहिजे होतं, कारण वर्षाताईने पण गिवअप केलं आणि वर्षाताईंच्या पण बऱ्याचशा ज्या काही चुका आहेत ना त्या आज रितेश भाऊने हायलाईट केल्या, त्या पण बरं झालं. बाकी या टीम बीला खरंच सांगणं गरजेचं होतं की तुम्ही त्या गर्दीमध्ये खेळू नका, तुम्ही दिसा. तसं त्या ग्रुपमध्ये सहा लोकांपैकी चार लोक हे स्टार आहेत ना, तसे तुमच्यामध्ये सगळे गर्दीतले लोक आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही चमका. तुमचं वैयक्तिक मत आहे ना ते बिग बॉसच्या घरामध्ये ग्राह्य धरलं जातं. आता बघू किती हे लोक ते मनावरती घेतात, पण जे काही मुद्दे रितेश भाऊने काढले ना ते पण खरंच अपेक्षित होतं. अभिजितची शाळा आज थोडीशी घेतली की जेव्हा वर्षाताईंना बोललं जात होतं गेल्या वेळी तेव्हा तो रडत होता, आणि यावेळी जान्हवी तर अक्षरशः वर्षाताईंची अक्कल काढत होती आणि सगळंच बोलत होती. तर त्याविषयी ती अंकिता सोडून कोणी कोणीच बोलत नव्हतं. मला या आत्ताच्या या सीझनचं ना मला हेच कळत नाही की कोणीच आवाज कसं उचलत नाही, कोणीच नाही. जान्हवी असो, निकी असो, हे किती बोलतात सगळ्या घराला, विशेष करून त्या वर्षाताईंना, परंतु कोणीच आवाज कसं उचलत नाही, कोणीच काही बोलत नाही. पॅडी दादाला पण आज बरोबर रितेश भाऊ बोलले की जेव्हा तुझ्यावरती आलं, तुला जो मान मिळाला नाही तेव्हा तू बोललास, परंतु एवढे सिनियर ॲक्टर बिग बॉसच्या घरामध्ये आहेत, त्यांचा मान जेव्हा, त्यांचा अभिमान जेव्हा ढासळला जातो तेव्हा तू एका शब्दाने बोलत नाही. आणि हे खरंच आहे, थोडंसं बोलायला पाहिजे. त्यानंतर दामलेचा जो काही विषय घेतला ना निखिल आणि दामले, तो खरंच आहे. इकडे निखिल असतो, इकडे दामले असतो, तुम्हाला मी सपोर्ट करतो, त्यालाही सपोर्ट करतो, अरबाजला मी कॅप्टन करतो आणि तुम्हालाही मदत करतो. तर हा थोडासा विषय खूप छान घेतला. आता बघूया दामले कशा प्रकारे खेळतो. मला आज ना सगळ्यात भारी वाटलं, जे आवडलं ना ते म्हणजे सूरजला ज्या पद्धतीने रितेश देशमुख त्याची तारीफ करत होते ना, ते एकदम भारी होतं. म्हणजे पहिली तारीफ जी केली, जे झाडण्या वगैरे झाडण्यावरनं जी काही तारीफ केली ना ती खरीच होती, योग्य होती की सूरजला तो हे काम लहान आहे, हे काम मोठं आहे ते एकतर कळत नाही आणि तो आपल्या मनाने तो करतो, हे तर एक आहे. परंतु ज्या पद्धतीने सूरज त्या वैभवशी भिडला, मी तुझा मान तोडीन मुरगडीन हे जे काही चालू होतं, तरी पण तो भिडला. म्हणजे तो हा सिंगल पसळे आहे आणि तो त्याच्यापेक्षा डबल आहे वैभव, तरी पण जो भिडला आणि त्या भिडण्यावरती जेव्हा रितेश भाऊ त्याची तारीफ करतात ना, हे भारी होतं आणि हा मुद्दा मला सगळ्यात भारी आवडला. यानंतर आर्याचं जे काही वागणं आहे ना ते पण बरं झालं की ते रितेश भाऊने सांगितलं ना की आर्याला खरंच कळत नाही आहे की अशी ती ट्यूबलाईटसारखी आहे, पटकन अशी पेटते हळूच विझते, पटकन अशी पेटते हळूच विझते. आणि तिचा आहे ना म्हणजे ते एक बालिशपणा नाही का, तो सध्या तिच्या मनात तो दिसून येतो तिचा. आणि दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा की बघा, नॉमिनेशनमध्ये सहा कंटेस्टंट सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहेत, पण ही जी योगिता चव्हाण ही सध्या सांगताना दिसते की रितेश भाऊ मला बिग बॉसच्या घराबाहेर जायचं आहे, मला खूप माइंड माझं इथं डिस्टर्ब होते, मला बिग बॉसच्या घराबाहेर काढा. तेव्हा रितेश भाऊ ज्या पद्धतीने त्याला समजावत होते की माझ्या हातात हे सगळं काढणं वगैरे नाही आहे, प्रेक्षकांच्या हातात आहे, परंतु असे खेळ आहेत ना, परंतु हा खेळ असा आहे ना की तिथे अप्स आणि डाऊन होत असतात, प्रत्येक खेळामध्ये होतात आणि बिग बॉसच्या खेळामध्ये जरा जास्तच होतात, कारण हा माइंड गेमचा कारण हा जो खेळ आहे हा माइंड गेमचा खेळ आहे. तुम्ही खेळा, सध्या लगेच गिवअप करू नका, जेव्हा वेळ येईल तेव्हा गिवअप करा. तर हे खूप छान रितेश भाऊने समजवलं. आता बघू योगिता अजून किती दिवस बिग बॉसच्या घरामध्ये टिकते. तर अशा बऱ्याचशा मुद्द्यांवरती रितेश भाऊने हात घातलेला आहे. ए टीमला सुद्धा आपण काय करतोय हे दाखवलं. ए टीमचं काय आहे ना की जेव्हा त्यांच्या हातातनं आता गेम बाहेर पडतो त्यामुळे मग ते ॲग्रेशनवरती येतात, राग रुसवे येतात, मग याला काढेन त्याला काढेन, तू असाच आहे तू तसाच आहे. तर हे ए टीमचं आहे. बी टीमचं अगदी शांत आहेत ते सध्या, म्हणजे हा आठवडा त्यांनी अगदी व्यवस्थित विचार करून खेळलाय, पण भीडमध्ये न खेळता प्रत्येकाचं वैयक्तिक मत त्यांनी सुद्धा मांडायला पाहिजे. तर असा हा आजचा दिवस होता. बऱ्याच जणांची शाळा घेतली, बऱ्याच जणांची कान उघडणी केली, काही जणांना समजवलंय, म्हणजे वर्षाताई, त्यानंतर जान्हवी, त्यानंतर तिचा सगळा जो ग्रुप आहे यांना सुद्धा समजवलेला आहे. डीपीलाही चांगला खेळण्याचा सल्ला दिला आहे. त्यानंतर अजून कोण पॅडीदादा याला सुद्धा खेळण्याचा सल्ला दिला आहे. त्यानंतर अभिजितलाही सांगितलं की तू लीडर बनण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे, पण तुझ्या पाठीमागे तुझा ग्रुप येत नाही, तर ते कारण थोडंसं विचारात घे. खरंच आहे, अभिजितमध्ये ना खूप स्ट्रॉंगनेसपणा आहे, तो आपले मुद्दे छान मांडतो, ते प्रेझेंट पण करतो, परंतु त्याच्या पाठी टीम बी येत नाही. काय तर त्याचं कारण असं आहे ना की हे सगळे निखळलेले आहेत, त्यांना एकत्र आणणारा असा कोणतरी मधला दुवा पाहिजे. आता तो दुवा कोण बनेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.
तर आजच्या दिवसाविषयी आणि रितेश भाऊंच्या शाळेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.